साहेब काय बोलू, बोलायला आज काही नाही. एवढी सगळी दुनिया आली, माझा रोहन नाही आला हो. स सगळी दुनिया आली पण आमचा रोहन नाही आला. मी काय बोलायला शब्द. अख्खे दहा अकरा दिवस झाली आम जनता पूर्ण महाराष्ट्र आला पण माझा रोहन नाही आला. मला नाही बोलायचं देवा, नाही बोलाय. Please please. साहेब काय बोलू, बोलायला आज काही नाही. एवढी सगळी दुनिया आली, माझा रोहन नाही आला हो. स सगळी दुनिया आली पण आमचा रोहन नाही आला. मी काय बोलायला शब्द. अख्खे दहा अकरा दिवस झाली आम जनता पूर्ण महाराष्ट्र आला पण माझा रोहन नाही आला. मला नाही बोलायचं देवा, नाही बोलाय. Please please.